सर, आपण गुढीपाडवा आपण हे करतो, म्हणजे प्रत्येकाच्या घरासमोर पाहिलं तर गुढी उभारली जाते, पण त्या गुढीच्या मागचं वैदिक कारण किंवा शास्त्रीय कारण काय?
आपल्याला गुढीपाडव्याला समजून घेताना आपल्याला 3-4 स्तरावरती समजून घ्यावं लागेल. प्रथम म्हणजे योगशास्त्राच्या दृष्टिकोनातून गुढी जी आहे तिचं आध्यात्मिक असं महत्त्व आहे की आपलं जे मस्तिष्क आहे, आपलं जे डोकं आहे, ते डोकं म्हणजे गुढी आहे आणि जी काठी आहे ती पाठीचा कणा आहे आणि तिला आपण जी साडी नेसवतो ते ती साडी म्हणजे शक्तीचं प्रतीक आहे. म्हणजे ज्यावेळेला कुंडलिनी जागरण होते आणि ती मस्तकात शिरते त्यावेळेला मनुष्याला पूर्णत्व येते, त्याचं सहस्रार चक्र जागृत होतं. अशा प्रकारचा एक आध्यात्मिक त्याचं स्पष्टीकरण आहे आणि त्याचं जे प्रतीक आहे ती गुढी आहे. मानवी जीवन हे अशा प्रकारे पूर्णत्वात जाण्यासाठी त्याला गुढी हा शब्द जो आहे हा पूर्णत्वाचं प्रतीक आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये गुढी गुढी उभारावी. ज्ञानेश्वराने देखील गुढी या शब्दाचा अर्थ सज्जनांची गुढी उभारावी, म्हणजे परमोच्च पराक्रमाचं नाव गुढी आहे. प्रभू रामचंद्र ज्यावेळेला अयोध्येतून अयोध्येला परत आले त्यावेळेला त्यांच्या स्वागतासाठी 14 वर्षानंतर आल्यानंतर घरोघरी गुढी उभारली गेली, तर त्याची आठवण म्हणून पण गुढीपाडवा साजरा केला जातो. म्हणजे प्रभू रामचंद्रांनी जो परमोच्च पराक्रम केला, रावणाचा निपात करणं हे सोपं नव्हतं, त्यासाठी त्यांचं 14 वर्षाचं तप त्यांना करावं लागलं आणि ते परमोच्च तप करून आईवडिलांची आज्ञा पालन करून समाजाला एक विशिष्ट आदर्श घालून देऊन त्यांनी जो पराक्रम केला त्याचे अत्युच्च शब्द जो आहे तो गुढी आहे आणि तो गुढी या गुढीपाडव्याच्या रूपाने या ठिकाणी त्या नागरिकांनी साजरा केला आहे. त्याच्यानंतर गुढीपाडवा हा आपले जे शक आहे, आपण इथे कालगणना जी कॅलेंडरची कालगणना आहे ती शालिवाहन शके आहे. आणि आत्ता जर बघितलं की आत्ता आपलं नवीन इंग्रजी वर्ष जे आहे ते 2025 आहे, पण आपलं शालिवाहन शके आहे 1947. आता हा शालिवाहन जो आहे हा कुंभाराचा मुलगा आहे, पण प्रचंड पराक्रमी असा राजा होऊन गेला आणि त्याचं राज्य हे महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागामध्ये पसरलेलं होतं. त्याच्या पराक्रमामुळे इथे गणना त्याच्यापासून सुरू झाली. म्हणजे आजपासून 1947 वर्षापूर्वी हा राजा होऊन गेला आणि त्याची आठवण म्हणून त्याच्या नावाने आज 1947 शक वर्ष आता आपण धरतोय. तसंच संवत्सर पण आता वेगळं आहे, हे विश्ववसू संवत्सर आहे.
म्हणजे ज्योतिषाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर गुरुचा जो गुरुग्रह जो आहे, गुरु म्हणजे बृहस्पती ग्रह, त्याचा जो प्रवास आहे हा साधारण 361 दिवसाचा आहे. म्हणजे आता आजपासून ते सुरू झालं संवत्सर, विश्ववसू संवत्सर झालं, 361 दिवसाचं हे संवत्सर राहील, वर दिवसाचं संवत्सर राहील. तर अशा प्रकारे या गुढीपाडव्यापासून अनेक नवीन गोष्टींना सुरुवात होते. आपल्या शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जर बघितलं आपण, पाणी
घ्या घ्या घ्या.
शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जर बघितलं आपण तर त्या ठिकाणी आपण जो उलटा तांब्या लावतो गुढीला, गुढी म्हणून जो उभारतो आणि त्याच्या परमोच्च स्थानी, त्या काठीच्या परमोच्च स्थानी आपण उलटा तांब्या लावतो, म्हणजे ते तांब्याचा धातू असतो हा. आणि तांब्याचा तांब्या का असतो? तांबे या धातूचाच तांब्या का असतो? कारण तांबं हे good conductor of electricity. Electricity म्हटल्यापेक्षा आता तिथे इलेक्ट्रिसिटी म्हणजे ती प्रजापती नावाचे जे किरणं येतात सूर्याकडून. आता सूर्याला सहस्ररश्मी असं म्हटलेलं आहे, सहस्ररश्मी. आता सहस्ररश्मी म्हणजे जर बघितलं तर सहस्र म्हणजे हजार. मग सूर्याकडून फक्त हजारच किरणं येतात का? करोडो येतात. मग त्याला सहस्र का म्हटलंय? सहस्र प्रकारचे म्हणून सहस्ररश्मी म्हटलंय. आणि त्याच्यापैकी एक शक्ती आहे ती प्रजापती म्हणून नावाची शक्ती आहे. तर ह्या तांब्यामध्ये आजच्या काळामध्ये हे प्रजापती नावाचे तरंग हे शक्तिशाली असतात आणि साधारण 12पर्यंत गुढी ठेवतात आणि 12ला म्हणजे सूर्य मध्यस्थानी असतो, आकाशाच्या मध्यस्थानी सूर्य आहे, तोपर्यंत सूर्याचे किरण हा तांब्याचा जो भाग आहे हा शोषून घेतो आणि नंतर मग त्याला ते काढतात, श्रद्धेने करतात. त्याच्यामागे विज्ञान पण आहे. ते विज्ञान लोकांना प्रत्येक वेळेला ऋषींनी सांगितलं नाही आपल्या, कारण सर्वसामान्य माणसाला विज्ञान समजून घेण्याची त्याला मोठी पात्रता असते तसं नाही, म्हणून त्याला श्रद्धेची जोड दिली आणि त्यांनी नंतर ते काढल्यानंतर ते उतरवतात, त्याला नैवेद्य दाखवतात. देवघरामध्ये तो तांब्या जो असतो, तांब्यामध्ये तांदूळ ठेवायचे, तांदळा पूर्ण दिवसभर तांबा तो तांदूळ ते झाकून ठेवायचे आणि त्या तांदळामध्ये ते प्रजापती किरण जे आहे, तरंग जे आहेत त्या तांदळामध्ये ते येतात. आणि दुसऱ्या दिवशी हे आपला हा तांब्या जो आहे, तांदूळ असलेला तांब्या, तो पूर्णपणे आपल्या कोठारामध्ये, धान्याचं कोठार असेल, धान्याची काठी कोठी असेल, त्याच्यामध्ये तो उलटा करायचा आणि ते सगळे तांदूळ मिक्स करायचे. म्हणजे वर्षभर आपल्या घरामध्ये सुख सौभाग्य असतं, सुखसंपत्ती, धान्याची भरभराट असते. अशा प्रकारचं त्या ऋषींचं त्या तत्त्वज्ञान आहे आणि हे त्याचं आपला हे जे भौतिक कारण आहे हे त्याचं भौतिक कारण आहे. आणि आध्यात्मिक कारण तर तुम्हाला सांगितलं मी, म्हणजे ज्ञानेश्वरांच्या ओव्यांमध्ये पण ते येतं, सज्जनांची गुढी उभारावी, सज्जनांची गुढी उभारावी म्हणजे सज्जना लोकांमध्ये चांगल्या गोष्टींचा प्रचार करून करून लोकांना सज्जन बनवावं आणि परमोच्च जे ठिकाण आहे सज्जनांची गुढी, जे परमोच्च ठिकाण आहे अध्यात्माचं, तिथपर्यंत जनसाधारणाला नेऊन ठेवावं असं ज्ञानेश्वरांनी पण वर्णन केलेलं आहे. तर अनेक ठिकाणी गुढी हा शब्द आलेला आहे, पण साधारणपणे आज बघितलं तर महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा हा जोरदार आपण साजरा करतो. इतर राज्यामध्ये फारसा दिसत नाही, म्हणून तो पूर्वी नव्हताच नाही. मग याचं प्राचीन जर कारण जागा शोधायची असेल तर प्रभू रामचंद्र शोधायला लागेल. म्हणजे प्रभू रामचंद्र अयोध्येला आहेत, पण मग अयोध्या UPमध्ये, म्हणजे UPमध्ये सुद्धा हा सण होताच, घरोघरी गुढी उभारत होते. अनेक राजांच्या विजय मिरवणुका ज्या आहेत त्या गुढी पाडव्यानीच संपन्न होत होत्या. तर म्हणून आजच्या काळामध्ये सुद्धा विज्ञान आहेच. आजच्या काळामध्ये सूर्य आहे आणि हा सूर्य जो आहे तो सूर्यस्थ जगतात्मा असं म्हटलेलं आहे. म्हणजे विज्ञान जरी असेल तर विज्ञानाच्या दृष्टिकोनातून सूर्यच जगतात्मा आहे. त्यामुळे सूर्याच्या जेवढ्या शक्ती आहेत त्या शक्ती आपल्याला पाहिजे असतील तर आपल्याला हे सण जिवंत ठेवले पाहिजेत आणि आजच्या पिढीला हे विज्ञानसंमत कारण सांगितलं पाहिजे की अशा अशा प्रकारे ह्या केल्यानंतर ह्या आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वेव्ज येतात आणि एक सज्जनाचा मार्ग आपल्याला मिळतो आणि ह्या निमित्ताने लोक एकमेकाकडे जाऊन हार्दिक शुभेच्छा देतात, एक समाजामध्ये सद्भावना वाढते आणि म्हणून आपल्याला हे सण जिवंत ठेवले पाहिजेत.
नाही, मला एक कन्सेप्ट असा आहे की आपण त्या गुढीच्या वरती बरेचसे काही काही म्हणजे नवीन वस्त्र असेल किंवा आपण लिंबाडा लावतो, म्हणजे आत्ता पाहिलं तर लिंबाडा कुठे बघायला मिळत नाही.
हां, करेक्ट
आणि मग याचं काहीतरी शास्त्रीय वैदिक कारण असेल ना याच्यामध्ये?
आहेत ना. आता लिंबाडा जो आहे आता चैत्र महिन्यामध्ये प्रत्येक मराठी जे महिने आहेत त्याच्यामध्ये त्याचे औषधी गुण आहेत. तर चैत्र हा जो आहे महिना, चैत्र आणि वैशाख हा जो महिना आहे हा वसंत ऋतू मानला जातो.
हं,
वसंत ऋतूमध्ये एका बाजूने पालवी फुटते, दुसऱ्या बाजूला उष्णता पण वाढते.
हं,
आता उष्णतेचे विकार होऊ नयेत म्हणून या काळामध्ये कडुलिंबाचं सेवन करायला सांगितलं आहे ऋषीमुनींनी आणि त्याची सुरुवात आजपासून होते.
हं,
म्हणजे तो कडुलिंबाची फांदी तुम्ही जाऊन आणाल, त्या फांदीसाठी कडुलिंब लावाल
हं,
कारण तुम्हाला कडुलिंब सहसा मिळणार, लावल्याशिवाय मिळणार नाही.
बरोबर.
मग तुम्ही लावलं पण पाहिजे. म्हणजे या आपल्या कोरोनामध्ये लोकांना कडुलिंबाची आठवण आलेली.
हो हो, त्यावेळेला सगळेजणच लिंबाला कुठे बिल्ड मिळतो का हे शोधत आहे.
हां, आणि आता तुम्हाला धान्य साठवायचं असेल तर कडुलिंबाचा पाला लागतो, कोठीमध्ये तो पाला टाकायला लागतो, तो कीटकनाशक आहे.
हं, हं, हं,
त्याचबरोबर तो उष्णता विरोधक पण आहे.
हं, हं.
आणि तुम्ही जर सतत एक महिनाभर जर कडुलिंबाचा एक अर्धा ग्लास रोज सकाळी पहाटे उपाशी पोटी जर घेतला तर तुम्हाला उष्णतेचे विकार वर्षभर होणार नाही, ही गॅरंटी आहे.
हं, हं, हं.
आणि म्हणून त्याची सुरुवात आजपासून आहे. आज कडुलिंबाचा पाला आणि गूळ हाच गुढी उभारल्यानंतर तो प्रसाद खायचा असतो, परंतु आज खायला कोणी तयार नाही होत.
हं,
कडू रस आपल्या जीवनातून निघून गेल्यानंतर बाकीचे रस सगळेच तुम्हाला रोग निर्माण करतात.
हं, हं.
म्हणजे रोग निवारक शक्ती जी आहे ती कडू रसामध्ये आहे. पण आजकाल ते कडू म्हटलं की लोक खात नाहीत, तर ते एक औषध म्हणून तुम्हाला घ्यायला हरकत नाही.
नाही, त्या त्या ऋतूमध्ये आपण सण साजरे करतो, पण त्याच्यामागचं शास्त्रीयकरण अजून बऱ्याचशा लोकांना कळत नाही. म्हणजे ह्या ऋतूला हे सण आलाय, त्या ऋतूला तो सण आलाय, म्हणजे याच्यामागचं काहीतरी कारण असलं पाहिजे. म्हणजे आपण आता होळी सण साजरा केला, याच्या अगोदर होळी झाली, त्याच्यानंतर मग आता पाडवा आला, असे सण येऊन जातात. मग हे जी रचना झाली ही म्हणजे हजारो वर्षापूर्वीची एक त्याच्यामध्ये.
हजार हजारो वर्षापासून हे ऋषी संस्कृतीचं आपल्याला देणगी आहे.
हं,
ऋषींनी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नसताना, स्वार्थ त्यांचा नाही की आपलं नाव व्हावं ही पण त्यांची इच्छा नाही.
हं,
म्हणून तर आपल्याला ज्या ऋचा आहेत, वेदांमध्ये ज्या ऋचा आहेत किंवा अथर्ववेद जो आहे हा याच्यामध्ये आयुर्वेद हा अथर्ववेदाचा भाग आहे. तर आयुर्वेदामध्ये जे जे शोध लावलेत, आता चरक ऋषी आहेत, चरक ऋषींनी आपल्या काळामध्ये लाखो वनस्पतींचे उपयोग आणि त्यांचे सगळे गुणधर्म सांगितलेले आहेत. एक व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये आजच आपण बघितलं तर एका वनस्पतीचे गुण शोधण्यासाठी अख्खं त्याचं आयुष्यच निघून जाईल.
हं,
तर चरक ऋषींनी लाखो वनस्पतींचे गुणधर्म सांगितलेले आहेत. तर ही त्यांची साधना आहे, ते डायरेक्ट वनस्पतींशी बोलू शकत असत असं म्हणतात, आणि त्यामुळे त्या वनस्पती त्यांना स्वतःचे गुण सांगत असत.
हं, हं,
त्यांच्या निरीक्षणाची ताकद पण तेवढी असेल कदाचित की नुसती वनस्पती बघितल्यानंतर सुद्धा त्यांना रोगनिवारक शक्ती कळत असेल. मग त्या काळामध्ये ऋषींनी लिहून दिलेलं आहे सगळं. आणि मग कोणत्या काळात प्रजेने काय करावं, मग त्यासाठी सण साजरे केला सांगितलेले आहेत.
हं,
मग सणाला धर्म जोडला आहे किंवा सणाला अध्यात्म जोडलं आहे. कुठलाही जो सण आहे आपला हा अध्यात्माशी निगडीत आहे, आणि तसं बघितलं तर हा आर्थिकदृष्ट्या पण निगडीत आहे.
प्रत्येक सणामध्ये आता कधी कधी विशिष्ट वर्णावरती टीका केली जाते की यांनी सण आमच्या मागे लावून दिले. मग प्रत्यक्षामध्ये आज जर गुढीचा खर्च बघितला तर तो खर्च, त्याला लागणारा हार तो 20 रुपयाचा आहे.
हं.
मग हे 20 रुपये कोणाच्या घरात गेलेले आहेत? तर सामान्य माणसाच्या घरात गेले.
समाज, बरोबर.
बरोबर.
हं.
ती गाठी आपण लावतो, गाठीचा हार लावतो, तो किराणा मालाच्या दुकानात घेतो, ते पैसे त्याला गेलेले आहेत.
हं.
बरोबर आहे. नारळ पण किराणा दुकानात आणतो, अगरबत्ती, तूप असेल, दिव्याचं असेल तूप, हे सुद्धा किराणा मालाच्या दुकानात जाते.
हं, हं.
तिथे मग ते त्या विशिष्ट वर्णाचा काय मोठा स्वार्थ असेल, त्याचं तर काही दिसतच नाही, त्यांना तर 1 रुपया पण गेलेला नाही यामध्ये.
हं, हं.
तर म्हणजे ही जी टीका आहे की बाबा हे धर्माने लावून दिलेलं आहे, मग ते पैसे कमवण्याचे माध्यम आहे, तर तसं काहीच दिसत नाही याच्यामध्ये.
हं, हं.
उलट हा जो पैसा गेला आहे हा सर्वसामान्य माणसाच्या घरात गेलेला आहे.
हं. हं, हं.
आज किती लोकांच्या हार फुलांच्या दुकानामध्ये किती पैसे आज गेले, प्रत्येकाच्या घराघरामध्ये पैसा गेला आहे.
हं.
तर यामध्ये आयुर्वेद आहे, यामध्ये समाजाचा दृष्टिकोन आहे, समाज जिवंत राहायला पाहिजे. या आता गणपतीमध्ये पण डेकोरेशनमध्ये किती पैसे जातात, ते पैसे कोणाच्या घरी जातात?
हं.
मूर्तिकार आहे, मूर्तिकार 3-4 हजार रुपयाचं मूर्ती त्याचे पैसे, त्याच्याकडे काम करणारे कारागीर त्यांना पैसे मिळतात, कलरवाल्याला पैसे मिळतात, लाईटवाल्याला पैसे मिळतात, भाजीपाल्याला पैसे मिळतात, फळवाल्यांना पैसे मिळतात, उदबत्ती, तुमचे ऊद, त्यानंतर धूप, कापूर, या नारळ बिरळ ह्या सगळ्या गोष्टी या सामान्य माणसाच्या घरामध्ये पैसे जात असतात.
हं. कारागीर, हां. हं. हं, हं.
तर ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ काही नाही. सगळा समाज जिवंत राहावा, सर्व समाज, म्हणजे 12 बलुतेदार जे होते त्यांच्या घरामध्ये काम मिळावं एवढी रचना यांनी करून ठेवली.
हं, हं.
याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही आहे. आता मधल्या कालखंडामध्ये काही चुकीच्या गोष्टी घुसडल्या गेल्या आपल्या ग्रंथांमध्ये, ते सोडून दिलं तर जर नीट अभ्यास केला म्हणजे एक अभ्यासकाच्या दृष्टिकोनातून इथ्यामध्ये कुठलाही प्रिज्युडिस नाही, पूर्वग्रह दूषित भावनेने कुठेच न बघता नीट व्यवस्थित विचार केला तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या समाजाला जिवंत ठेवण्यासाठी हे सण आहे. याचे आयुर्वेदिक त्याला हे आहे, दृष्टिकोन आहे, सामाजिक दृष्टिकोन आहे, आध्यात्मिक दृष्टिकोन आहे, आणि पुन्हा सज्जनांची गुढी उभारावी,
हं. हं, हं.
म्हणजे सज्जनतेकडे वाटचाल समाजाची व्हावी, हा या सणांचा उद्देश आहे. आज सकाळी भल्या पहाटे उठून एवढे लोक आज प्रभात फेरीला आले, जे लोक कधी 9-9:30 पर्यंत घरातून बाहेर निघत नाही ते आज 6:30 तिथे होते.
हं. हं. हं, हं.
तर हा सज्जनतेकडे वाटचाल आहे,
हं, हं.
सात्विक वृत्तीकडे वाटचाल आहे.
हं.
तर मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींसाठी या सणांची निर्मिती आहे आणि आजचा गुढीपाडवा या सगळ्या सणांची सुरुवात करतो.
गुरुजी, एक प्रश्न असा आहे की आजचा जो म्हणजे मनुष्याचं जीवन आहे हे पूर्ण तणावामध्ये आहे. म्हणजे कारण तो तणावामध्ये पूर्ण जगत जगत म्हणजे त्याचं जीवन चाललं आहे. मग हे तणाव त्याला हे कमी करण्यासाठी त्या जीवनामध्ये त्यांनी काय बदल केले पाहिजे?
जी जीवनशैली जी आहे, मूळ जीवनशैली, त्या जीवनशैलीकडे आल्याशिवाय तणाव नियंत्रण होणार नाही. मूळ जीवनशैली काय आहे? पहिली गोष्ट म्हणजे शरीर जे आहे हे शरीर आपल्याला दिलं आहे. It is the God gift. भगवंतांनी आपल्याला जर काही दिलं असेल, घरदार सोडा, हे नंतर आपण मागण्या करतो, दौलत असेल, संपत्ती असेल, पुत्र असेल, हे सोडा तुम्ही, पण हे सगळं नसताना तुम्हाला काय दिलं देवाने?
हं. हं.
तर 84 लक्ष योनीमधून तुम्हाला मनुष्य जन्म दिला. It is the very largest gift of the God. भगवंताने आपल्याला दिलेली सर्वात मोठी देणगी आहे आणि याच्यासाठी कृतज्ञ राहिलं पाहिजे आणि त्या देणगीचा वापर केला पाहिजे चांगल्यासाठी. आता कशासाठी दिलं आहे? तर आपल्याला मुळात ताणतणावाकडे जगायचंच नाही आपल्याला. जर ताणतणाव काय येतात तर आपल्या ओव्हर ॲम्बिशन, त्याच्यामुळे ताणतणाव होतो. ओव्हर ॲम्बिशन जर कमी पडल्या, आपल्या महत्वाकांक्षा जर कमी पडल्या की आपल्याला ताणतणाव येतो.
हं, हं. हं, हं.
याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळाला. गुरुदेवाने एक सांगितलेले आहे की परिस्थिती नाही बदलू शकत तुम्ही, तुम्ही मनस्थिती बदलू शकता. आजूबाजूला काटे पडलेले आहेत, जगामधले काटे तुम्ही दूर नाही करू शकत, पण चांगली चप्पल तर घालू शकता तुम्ही. एक 100-200 रुपये चप्पल जर विकत घेतली तर तुम्ही ह्या काट्यातून निर्विवाहतपणे जाऊ शकता, सहज चालू शकता. म्हणजे ताणतणावपूर्ण जीवनामध्ये जर तुम्ही योग्य अशा पद्धतीने जीवनाचं डिसिप्लिन राखलं. आता याच्यामध्ये काय बेसिक आहे की सकाळी रात्री लवकर झोपणे आणि सकाळी लवकर उठणे. सकाळी उठल्यानंतर भगवंताचं आठवण करणे, नामस्मरण करणे, त्याच्यासाठी कसलीच गरज नाही. नामस्मरण करायला काही गरज नाही, सुचिरवृत्तीची पण गरज नाही. अंथरुणावर पडल्या पडल्या नामस्मरण करू शकता. आणि पहिल्यांदा उठल्याबरोबर तुम्ही भगवंताचे आभार म्हणू शकता की आजचा दिवस तुम्हाला दाखवला, it is the very largest gift. ती पहिली गिफ्ट आहे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या. पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि नाही त्या गोष्टी आठवायला लागतो. मग तिथून जर तुम्ही पहिलं स्माईल स्वतःलाच दिलं उठल्याबरोबर आणि भगवंताचे बाबा आभारी आहे तुझे, हे आज मला नवीन जन्म परत दिला आहेस तू, तर तिथून सुरुवात जर केली तर मला असं वाटतं की दिवसभर तुमचा आनंदच जाईल. सुरुवातीला जर आपण निगेटिव्ह विचार केले आणि गुरुदेवांनी सांगितलं की कालचा दिवस गेला, रात्री झोपताना तुमचा मृत्यू आहे, रात्री झोपताना तुम्ही मृत्यूच्या कुशीत चाललेत आणि त्यामुळे कुठलंच टेन्शन तुम्ही घ्यायचं नाही, कारण ह्या विश्वाचा मालक तुम्ही नाही आहेत, ह्या विश्वाचा मालक तो बसलेला वरती.
त्यामुळे याचं काय होईल, त्याचं काय होईल, माझ्या धंद्याचं काय होईल, हा विचार करायचा नाही. तुम्ही तुमचे प्रयत्न केले, विषय संपला, त्याच्यावर सोपवून द्या, मग तुम्हाला टेन्शन राहणार नाही, कुठलंच टेन्शन नाही. आणि अक्षरशः म्हणजे गाढ निद्रेमध्ये जाल तुम्ही आणि सकाळी जर जाग आलीच भगवंताच्या कृपेने तर पहिल्यांदा त्याचे आभार माना. ह्या बेसिक गोष्टी आहेत. आणि बाकी पण ध्यान, धारणा, योगा, त्यानंतर मेडिटेशन किंवा सत्संग आहे, स्वाध्याय आहे, सेवा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये त्याची सांगड घातली पाहिजे की ज्याच्यामुळे आपण काय होतो की आपल्या याच्यातून टेन्शनमधून, महत्त्वाकांक्षेमधून आपण थोडं दूर जातो आणि जीवनातला आनंद मिळवायला लागतो आपण. आनंदाची व्याख्या थोडक्यात आहे, दुसऱ्याला सुख देण्याचा प्रयत्न करा तर तुम्ही सुखी व्हाल. स्वतःचं सुख हा नावाचा प्रकारच नसतो. दुसऱ्याला दिलेल्या सुखाची जी प्रतिबिंब आहे ते म्हणजे सुख आहे, तुमचं सुख. कुत्र्याला भाकरी टाकली आणि त्याला जो आनंद होईल, तुम्हाला जो त्याच्यातून तुम्हाला आनंद येईल. प्राणीमात्रांना काय तुम्ही मदत केली त्याच्यातून त्याला जो सुख मिळेल त्याच्यातून तुमचा आत्मा सुखी होईल, कसलं टेन्शन राहणार नाही.
म्हणजे आमची आता सुखाची व्याख्या आहे की आम्हाला चांगला मोबाईल आला पाहिजे, घरात सगळ्या यांत्रिक वस्तू आल्या पाहिजे, म्हणजे गाडी आली पाहिजे, फ्रीज आलं पाहिजे, TV आलं पाहिजे, सगळं आलं पाहिजे. माझा एखादा बंगला पाहिजे, फार्म हाऊस पाहिजे. मग याच्यात लोकं सुख शोधतात, ते कसं काय मग आता?
त्या झालं काय झालं की मी म्हटलं की पहिलं जे आहे ते गॉड गिफ्ट म्हणजे आपलं स्वतःचं शरीर आणि आपला जन्म हा गॉड गिफ्ट आहे. यानंतर बाकीच्या गोष्टी इतर आपल्या तुलना करून, म्हणजे त्याच्याकडे गाडी आली म्हणून माझ्याकडे गाडी पाहिजे आणि त्या तुलनेतून आपण दुःखी होणार आहे. मला गाडीची गरज आहे का? माझ्यासाठी टाईम is मनी आहे का? जर माझ्यासाठी टाईम is मनी असेल तर I should spend the money. म्हणजे माझ्यासाठी 5 मिनटं इथून तर स्टँडला जाणे, 10 मिनटं चालत जायला वेळ नाही, कारण ते 10 मिनटामध्ये मी 10,000 रुपये कमवू शकतो. माझे 10 मिनटं वाचवली तर 10,000 कमवू शकतो. मग मी 10 मिनटं चालत जाण्यात 10,000 गमवण्यासारखं आहे, म्हणून मला गाडी घेतली पाहिजे. अशी जर हार्ड अँड फास्ट जर उपयोगिता असेल तर मला असं वाटतं की या गोष्टी आवश्यक आहेत. आता मोबाईल आपल्या आपल्या आजच्या जीवनाचा एक भाग झालेला आहे, संपर्काचं एक माध्यम आहे.
हं,
पूर्वी संपर्क व्हायला 10-10 दिवसांनी पत्र यायची आणि नंतर आपल्याला ख्याली खुशाली कळायची, परंतु आता तसं नाही आहे.
हं,
आता आपण क्षणाक्षणाला आपण एकमेकांची विचारपूस करू शकतो मोबाईलच्या माध्यमातून आणि जगाशी आपला कॉन्टॅक्ट झाला आहे. तर याचा बघितला तर खूप उपयोग पण आहे आणि याच्यामध्ये जीवनाला वाया घालवण्याचं तंत्र पण आहे.
It is the machine of killing the time. म्हणजे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून बघितलं, आता सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर it is the machine of spending the time, time pass म्हणून आहे. तुमच्यासारख्या लोक पत्रकारांच्या दृष्टिकोनातून यातून तुम्ही तुमचा व्यवसाय उभा करताय, बरोबर आहे.
हं.
यांनी सगळ्यांचे व्यवसाय खाल्लेले आहेत. म्हणजे हा व्यवसाय पण तुम्हाला देतो, पैसा कमवून देतो, यूट्यूबसारखी चॅनल टाकून तुम्हाला पैसा कमवून देऊ शकतो.
हो.
तर हे जर बघितलं तर ते सगळ्या प्रकारे त्याला म्हणतात, काय म्हणतात, जे पॉलिगॉनल म्हणजे बहुआयामी असं प्रकारचं यंत्र आहे की ते आवश्यक आहे आज.
हं.
विद्यार्थ्यांचे इंजिनिअरिंग मेडिकलच्या विद्यार्थ्यांचे बरेचसे लेक्चर्स हे ऑनलाईन असतात, झूमवरती असतात, तर त्यासाठी आवश्यक गोष्टी आहेत. त्यामुळे तिथे पैसा घालवणं आवश्यक आहे. आता गाडी पण आवश्यक आहे. गाडी आज कोणी म्हणेल की नाही मी चालतच जाईल, तर आज तेवढं तुमच्याकडे शारीरिक बल तुम्ही ठेवलं नाही आहे. पूर्वी आमचे वडील होते तर मला सांगायचे मी कुडूस कुडूसपर्यंत जायचो चालत, 15-15 20-20 किलोमीटर, त्यांना काही वाटतच नसे. पण आपण आता स्मशानामध्ये जायचं तरी पण लोकं म्हणतात की नाही जर शक्य नाही आता, ते प्रत्येकजण गाड्या चालवून निघतो, कारण आपण शारीरिकदृष्ट्या दुर्बळ आपण स्वतःला करून घेतलेलं आहे. पण याच्याने हेल्थ पण आपण मारतोय आपण. यासाठी आपल्याला शरीर मजबूत राहण्यासाठी आपल्याला काही ह्या गोष्टी टिकून ठेवायला लागतील. जरी ह्या वस्तू आल्या, ह्या सगळ्या आधुनिक वस्तू आणि आपली योगाची आणि शारीरिक श्रमाची दृष्टी यांचं जर सांगड घातली तर मला असं वाटतं की सुखाकडे वाटचाल आपण करू शकतो.
गुरुजी, आता प्रश्न फार महत्त्वाचा तो म्हणजे पर्यावरण जो आहे तो पर्यावरणाचा जो बदल होत चाललेला आहे आणि त्या पर्यावरणाच्या बदलामध्ये माणसाला त्याची ती काय पॉझिटिव्ह जी आहे ती कमी होते, म्हणजे प्रतिकारशक्ती ज्याला म्हणतो आपण, म्हणजे वेगवेगळे आजार येतात. मग आता याला आपण फेस कसं करणार मग?
याला एक तर पहिली गोष्ट मी अनेकांना म्हणालो की आपल्याकडे शाळेमध्ये शरीर विज्ञान नावाचा जो विषय आहे तो पहिलीपासून थोड्या थोड्या प्रमाणामध्ये दहावीपर्यंत हा कंपल्सरी पाहिजे. म्हणजे दहावीला आल्यानंतर त्या मुलाला आपली बॉडी आतमध्ये काय करते हे सगळं माहिती पाहिजे.
हं.
म्हणजे मेडिकल जे व्ह्यू आहे तो त्याला स्वतःकडे बघण्याचा जर आला तर मला वाटतं पुढचे सगळे आजार तो स्वतःच कव्हर करू शकतो. आता फक्त शरीराचा अभ्यास कोण करतो तर जो मेडिकलला जाईल तोच करतो. म्हणजे माझं यकृत काय करतं आहे, मी अन्न खाल्ल्यानंतर माझं जठरामध्ये ते किती वेळ राहतं, त्याचं हालचाल कशी होते, चर्निंग मुवमेंट आहे त्याची, मग कुठल्या कुशीवर झोपलं पाहिजे, ह्या कुशीवर झोपल्यानंतर काय होतं, किडनी काय काम करते, ह्या बेसिक गोष्टी त्याला एक विषय म्हणून प्रत्येक तुकडीमध्ये पाहिजे. म्हणजे आपण जसे कार्यानुभव अभ्यासलेला आहे, नंतर तुमचे समाजसेवा विषय अभ्यासलेला आहे, तसा शरीर विज्ञान, मी आणि माझे शरीर असं त्याचं नाव ठेवावं आणि त्याचं प्रॅक्टिकल असावं. हे प्रॅक्टिकल असल्यानंतर प्रॅक्टिकलला त्याला विचारलं पाहिजे की बाळा यकृतामध्ये काय काम चालतं,
हं.
यकृत म्हणजे काय, लिव्हर. मग लिव्हर फेल्युअर झाल्यानंतर काय होतं, लिव्हर फेल्युअर होतं म्हणजे काय होतं. आता फॅटी लिव्हर नावाचा रोग आता आलेला आहे. फॅटी लिव्हर काही कालांतराने लिव्हरवरती चरबी जमते आणि नंतर ते इनॅक्टिव्ह व्हायला लागतं आणि ते कळत पण नाही आपल्याला.
हं, हं. हं, हं.
श्रम, व्यायाम, योगा हे फॉलो न करणारे ह्या लोकांमध्ये पण फॅटी लिव्हरची वाढत चाललेली आहे संभावना.
हं.
तर हा विषय जर घेतला तर मला असं वाटतं की पर्यावरणपूरक आपण काय खाल्लं पाहिजे हे ती विद्यार्थी ठरवतील, पुढची पिढी ठरवेल ती जागृती झाल्यावर. आणि मग मला वाटतं की यात ते पर्यावरण रक्षण पण करतील, कुठल्या प्रकारचं धान्य खाल्लं पाहिजे, चायनीज किती खाल्लं पाहिजे हे पण त्याला कळेल, खायचं का नाही खायचं. म्हणजे आता मी काल इथे आंबाडीला गेलो होतो, तर मला तहान लागली होती, तर म्हटलं आता काहीतरी घेऊया, तर शाळं होतं 70 रुपयाला. म्हटलं एवढ्या या उन्हाळ्यामध्ये एखादा माणूस, गरीब माणूस कसा काय 70 रुपये शाळं घेईल. मी पण त्याच्यासमोर 20 रुपयाची पाण्याची बाटली घेतली, पाणी पिलं, विषय संपवला. त्याच्याबद्दल माझा पण होतं, म्हटलं कितीला रे माझा, बघितलं तर म्हटलं हे पूर्ण केमिकल आहे.
हं.
माझी हिंमत नाही आली, म्हणजे नको बाबा पाणी पिऊन घेऊ आपण, काय नाही. तर हे माझं मला माहिती आहे की याचं मला काय होणार आहे. आपण जे व्हॉट्सअपवरती आता खरं म्हणजे मोबाईल आणि सोशल मीडिया यांनी बऱ्याचशा गोष्टी लोकांपुढे ओपन केल्या आहे. ह्या जे कंपनी प्रॉडक्ट आहेत ह्या प्रॉडक्टमध्ये काय झोल असतो हे माहिती आहे आपल्याला. लस्सी असते, ही लस्सीमध्ये आतमध्ये काय भरतात, किती दिवसापूर्वी भरतात हे माहीत नसतं आपल्याला.
हं.
आणि तसंच आपण त्यामध्ये स्ट्रॉ टाकतो आणि पितो, पण नक्की काय पिलास तू, कारण तू ते फोडलं पण नाही, स्ट्रॉ टाकला आणि डायरेक्ट प्यायला सुरुवात केली. मग तू पिलास काय ते तर तुला माहिती आहे का? मग कमीत कमी ज्यावेळेला सोशल मीडियामध्ये एखादा व्हॉट्सअपवरती असा येतो त्यावेळेला आपल्याला जागृती आली पाहिजे की आपण हे न खाल्लं नाही पाहिजे. आज आपल्या दुधाची जी गरज आहे त्याच्या मानाने दुधाचं प्रोडक्शन कमी आहे.
म्हणजे समजा 90 लाख लिटर दूध आपल्याला जर रोज पाहिजे आहे महाराष्ट्रामध्ये, तर प्रोडक्शन फक्त 55 लाखच आहे. मग वरचे जे 45 लाख असेल ते येतंय कुठून? याचा अर्थ कुठेतरी झोल आहे आणि तो झोल आपल्यापर्यंत येत नसावा का?
हं.
जरूर येत असेल. ही जागृती जर झाली तर पर्यावरणपूरक आपल्याला दृष्टिकोन निर्माण होईल. मी तुम्हाला सांगितलं, कडुलिंबाचे महत्त्व माहिती असेल तर 4 कडुलिंबाची झाडं लावून द्या. आता पुढे महाशिवरात्रीमध्ये तुम्हाला बेल व्हावा लागतो.
हं.
मग महाशिवरात्रीमध्ये म्हणजे शंकराला बेल आवडतो म्हणून ओरबाडून काढायचा बेल, पानं काढायची आणि शंकराच्या पिंडीवर वाहून टाकायची, घे बाबा खुश हो तू. असं अपेक्षित आहे का? नाही. त्या महाशिवरात्रीला तुम्ही 10 बेलाची झाडं लावली पाहिजेत, तेव्हा शंकर जास्त प्रसन्न होईल.
हं.
दुसऱ्याच्या अंगणातल्या बेलाची पानं तोडून शंकर प्रसन्न नाही होणार. पण हे जेव्हा जे आपल्या देवळादेवामध्ये याचे जे बोर्ड लागले पाहिजेत. आता आम्ही शंकराच्या मंदिरामध्ये आम्ही 5 का 6 बेलाची झाडं लावली आणि तिथे लिहिलं की शंकराला एक तांब्यावर जल टाकताना एक तांब्यावर मला पण टाका. बेलाच्या इथे आम्ही महाराजांना सांगितलं, ते मोहन महाराजांना मी तिथे म्हटलं तिथे पण टाका, म्हणजे ते पण पुण्याचं काम आहे. पण मग ते नंतर मग जळून गेले झाडं. काही दिवस टाकतात आणि काही दिवस मग हे पूर्ण पावसाळाभर त्याला मिळतं, त्याच्यानंतर मग कोण टाकायला तयार नाही, जो तो घाईत असतो.
हं.
तर पर्यावरणविषयक दृष्टिकोन सणांचा नीट अभ्यास केला तर होईल तुम्हाला. आता गणपतीला दुर्वा पाहिजेत, गणपतीला तुम्हाला खैर पाहिजे. खैर म्हणजे बारकी पानं असतात ती, शमी वृक्ष म्हणतात ते, ती औषधी पण आहेत आणि त्यावेळेला गणपतीला लागतात.
हं.
गणपतीला तुम्हाला 21 पत्री सांगितलेली आहेत. 21 पत्री म्हणजे 21 वनस्पती आहेत. मग 21 वनस्पती गणपतीला लागतात, मग ते आणायचे कुठून? दुसऱ्याच्या परसातून नाही सांगितलेली, तुझ्या परसात ती झाडं लाव, तुझ्या आसपास लावण्याचा प्रयत्न कर. परत तुझ्याकडे जागा नसेल पण आसपास तर जागा असेलच. आता हे गार्डन पडलेलं आहे, मग का लावत नाही तुम्ही तिथे? एवढा जरी अभ्यास केला, सणांचा जरी अभ्यास केला तरी तो मला वाटतं की सर्व व्यापक आहे. ऋषीमुनी, ऋषी संस्कृती ही पूर्णत्व असलेली संस्कृती आहे, सगळ्याला स्पर्श केला आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचारी, तुकाराम महाराज म्हणतात. पण मग अशा हा अभंग रात्र रात्रभर जे म्हणत राहतात, सकाळी उठून लाकडं कापतात, जंगलं साफ केली यांनी. म्हणजेच ओव्या आणि आचरण याची सांगड जर घातली तर पर्यावरण चांगलं राहायला काहीच हरकत नाही. आता माझ्या पाठीमागे एक साग आहे, लोकांना ते लाकूड दिसतं, मला तो जिवंत झाड वाटतं. मला वाटतं तोडू नका, अख्खी फर्निचर तुमच्याकडे होईल.
हं.
अरे काय करायचं फर्निचर, माझं स्टीलचं फर्निचर चिकार आहे मला.
Subscribe for more content.